बच्चू कडू यांच्या समर्थनार्थ प्रहारचं आंदोलन सुरू आहे. Amravati च्या डवर डवरगावमध्ये प्रहार कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलेलं आहे. जमिनीमध्ये अर्ध्यापर्यंत गाडून घेत त्यांनी सरकारचा निषेध नोंदवलाय. Amravati पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. सरकार आंदोलनाची दखल घेत नसल्याचं सांगत आंदोलनकर्ते आक्रमक झाले. तर ही दृश्य आपण पाहतोय, Amravati च्या डवरगावमध्ये प्रहार कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यांनी जमिनीमध्ये स्वतःला अर्ध्यापर्यंत गाडून घेतलेलं आहे आणि सरकारचा निषेध सुरू केला आहे. बच्चू कडू यांचं उपोषण एकीकडे सुरू आहे आणि दुसरीकडे त्यांच्या समर्थनार्थ प्रहारचं हे आंदोलन Amravati मध्ये सुरू आहे. डवरगावमधले जे आंदोलनकर्ते आहेत ते आक्रमक झालेत आणि त्यांनी सरकारचा निषेध नोंदवलेला आहे. जोरदार घोषणा सुद्धा दिलेली आहे. बच्चू कडू यांनी सरकारला उद्यापर्यंत मुदत दिलेली आहे. आपल्या मागण्या सरकारनं मान्य कराव्यात अशी गळ त्यांनी सरकारला घातलेली आहे आणि उद्यापर्यंतची मुदत दिलेली आहे. त्यामुळे आता या संदर्भात सरकार खरोखर काही पावलं उचलणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच सरकारनं जर पावलं उचलली नाही तर त्यावर बच्चू कडू आता पुढची काय रणनीती आखतात हे सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. तर या संदर्भात आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
गेल्या पाच दिवसापासून बच्चू कडू यांनी जे आहे ते अन्नत्याग आंदोलन मोझरी येथे सुरू केलेलं आहे. मात्र त्यांच्या आंदोलनाची सरकार दखल न घेतल्याने कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. सकाळी जे आहे ते कार्यकर्त्यांनी Amravati च्या नांदगाव पेट्रोल नाक्यावरती जाळपोळ केलेली आहे आणि आता जर पाहिलं तर डवरगाव येथे कार्यकर्त्यांनी अर्धदफन आंदोलन जे आहे ते सुरू केलेलं आहे आणि सरकार विरोधात मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी जी आहे ते करण्यात येत आहे. आपल्यासोबत काही कार्यकर्ते, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न कराल. भाऊ, तुम्ही जे आहे ते मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आहात, अर्धदफन आंदोलन सुरू केलं आहे.
आमचे दैवत, आमचे माननीय Bachuchu Kadu हे चार पाच दिवसापासून आज उपोषणाला बसलाय, तरी या सरकारला कुठलाही जाग येत नाही, त्यांच्या तब्येतीची कुठलीही काळजी करत नाही. जर त्यांच्या जीवाला कमी जास्त झालं तर आज आम्ही इथं अर्ध दफन झालं आहे, पण त्यांना थोडीशी जरी खरू झाली तर आम्ही पूर्ण दफन करू. पूर्ण गावागावातला कार्यकर्ता त्यांच्यासाठी जीव द्यायला तयार आहे. आणि ह्या बीजेपी सरकारचे जेवढे काही आमदार निवडून आलेले असेल त्यांना एकही गावात फिरू देणार नाही, हे त्याच्यासाठी सांगणं आहे. आमच्या दैवताला जर काही झालं तर अपंग, कास्तकार, शेतकरी हे सगळे एकवट जूट होऊन यांना फिरणं मुश्किल करून देऊ आणि यांच्या जीवाची राख रांगोळी करून टाकू आम्ही.
नक्कीच आता जर पाहिलं तर कार्यकर्ते जे आहे ते आक्रमक झालेले आहे आणि आता आंदोलनाची दखल घेतली नाही तर मंत्री आणि आमदारांना जे आहे ते गावागावात फिरू देणार नसल्याचा इशारा कार्यकर्त्यांनी दिला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर ताडे, स्वामी अनिरुद्ध दवाडे, झी मीडिया, डवरगाव, Amravati.